पाले कायम राखलाय राखलाय काय विचारायचं काय काय प्रतिक्रिया प्रतिक्रिया माझी म्हणजे कार्यकर्ता आमचा जो आहे महाविकास आघाडीचा जो कार्यकर्ता आहे त्या सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गेल्या पंधरा दिवसापासून सर्व ठिकाणी तळागाळात जाऊन काम केलेलं आहे त्याच्या त्याच्यातूनच मला हे यश मिळालेलं आहे असंच मी या ठिकाणी म्हणेन पालघर जिल्ह्यामध्ये महायुती पालघर जिल्ह्यामध्ये आता खरं म्हणजे मी असल्यामुळे त्याची काही मला नेमकी परिस्थिती माहिती नाही परंतु जे काही मतदान जे किंवा मतमोजणी जी होत होती त्याच्यामध्ये सुद्धा आमच्याही अगदी अटीतटीचा ता सामना चालला होता परंतु मला यश मिळालं त्याचा काय नाही थँक्यू कुठेतरी महाराष्ट्रात आता पुन्हा महायुती आलेली आपली विधानसभा कशी गाजवा विरोधक म्हणून आपण हा अगदी योग्य प्रश्न मला विचारलेला आहे आज महायुतीचं सरकार येईल तो भाग पुढचा आहे परंतु मी विरोध जरी बसलो तरी माझ्या मतदारसंघातले आणि पालघर जिल्ह्यातले जे काही तळागातले जे प्रश्न आहेत ते कोणाची असो हो ते प्रश्न मी विधानसभेमध्ये उचलून धरेन शेतकरी आहे कामगार आहे तो सर्वसामान्य जनता आहे या जनतेचे सर्व प्रश्न मी विधानसभेमध्ये उचलून धरेन आणि नक्कीच लोकांना त्याच्यामध्ये न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेल नेमके कोणते असे प्रश्न आहेत आपल्या मतदारसंघातले का ते राहून गेलेले आहेत आणि आता ते पूर्ण आता पालघर जिल्ह्यातून आणि खास करून माझ्या मतदारसंघातून जे प्रकल्प जातात मोठ्या प्रमाणामध्ये अजूनही शेतकरी कामगारांचे काय प्रश्न म्हणजे जे काय नुकसान भरपाई मिळाली शेतकऱ्यांची हे प्रश्न अजूनही पेंडिंग आहेत तर ते प्रश्न पुन्हा विधानसभेमध्ये मांडून कोणाचे सरकार येईल त्या सरकारकडे दाद मागेन की हे प्रश्न म्हणजे जे काय पेंडिंग आहेत किंवा जे लोकांची नुकसान भरपाई ती मिळावी अल्पभुद्रक या भागातला शेतकरी आहे त्यांना न्याय मिळावा अशा पद्धतीनेच मी सरकार बरोबर माझ्या मागणी ठेव